नमस्कार, मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी हॉरर थ्रिल रिअल एक्सपिरियन्स घेऊन आलो आहे. एक नवीन सत्य अनुभव तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ही घटना आहे पुणे नगर हायवेची. त्या दिवशी भाऊबीज होती. सचिनची बहीण त्याला फोन करून बोलते, दादा आज भाऊबीज केलेली आहे, आज सगळ्यांनी संध्याकाळी जेवायला या. दिवाळीचे दिवस होते, सगळ्यांच्या घरामध्ये आनंद उत्सव साजरा होत होता आणि त्याच्या बहिणीचं लग्न झालं, तिची पहिलीच भाऊबीज. भावाला पहिल्यांदाच तिच्या घरी भाऊबीज जेवायला घालणार होती. कुणालाही कल्पना नाही आहे की काय होणार आहे. आईच्या घरी जेवायला जायचं म्हटल्यावरती सचिनने त्याच्या घरामध्ये सगळ्यांना सांगितलं की संध्याकाळी आपल्याला सगळ्यांना ताईच्या घरी जेवायला जायचं आहे, तिने भाऊबीज आज करणार आहे, आपण सगळे तिच्या घरी जाऊ. कारण तिची पहिलीच भाऊबीज, तिच्या सासरची ही पहिलीच भाऊबीज, त्यामुळे सगळे घरातले खुश होतात की आपण ताईच्या घरी जाऊया. सगळ्यांची त्या दिवशी भाऊबीजेला जाण्याची तयारी होते आणि सचिन त्याच्या मित्रालाही बोलतो, मित्राचं नाव महेश, की चल तू पण सोबत चल. तो बोलतो ठीक आहे आपण जाऊ. संध्याकाळ होते, हे सगळे घरातले पूर्ण कुटुंब त्यांच्या कारमध्ये बसून संध्याच्या घरी भाऊबीजेसाठी निघून जातं. सचिन आणि महेश हे दोघे मित्र ते बोलतात की आपण मोटरसायकलवरनं जाऊ. मोटरसायकलवरनं बाकीचे घरचे सगळे पोचलेले असतात, हे दोघे थोडा उशीर करतात. साधारण त्यावेळेस त्यांना तिच्या घरी पोचायला एक 8:30 8:45 वाजले असतील. नगर हायवेवरनं त्या गावाकडे वळण घेतात. पुढे एक छोटासा डोंगर आहे, म्हणजे एक थोडीशी टेकडी आहे. त्या टेकडीच्या कडेला छोटी मोठी अशी थोडी झाडे आहेत, काही वडाची झाडे आहेत, काही चिंचेची झाडे आहेत. त्या ठिकाणाहून जात असताना आजूबाजूला तो परिसर एकदम शांत सुनसान आणि रात्रीचे जवळजवळ 9 वाजत आले होते, त्यामुळे त्या परिसरामध्ये कोणीही दिसत नव्हतं. आजूबाजूला पूर्ण अंधार, एकदम शांत. ते दोघेही त्या ठिकाणाहून जात होते, महेश आणि सचिन. त्या ठिकाणी एका चिंचेच्या झाडापाशी त्यांना एक बाई लांबनं दिसते. पूर्ण अंगावरती तिच्या लाल साडी होती, तिचे डोळे असे त्यांना थोडेसे पांढरे शुभ्र दिसतात. तरी ते तिथून निघतात आणि थोडंसं पुढं गेल्यावरती ती बाई त्यांना आवाज देते, थांबा मला पण येऊ द्या.
तर ते बोलतात आता ह्या बाईला आपण ऑलरेडीच डबल सीट चाललेलो आहे, हिला कुठं बसवायचं. ते दोघे ऐकत नाही. तिथून ते दोघेही संध्याच्या घरीच म्हणजे सचिनच्या बहिणीच्या तिथे जातात. पहिल्यांदाच संध्याच्या माहेरचं संपूर्ण कुटुंब हे संध्याच्या सासरी आलेलं होतं, त्यामुळे सगळे खुश होते. सगळे एकमेकांसोबत मस्त गप्पा मारत बसतात. काही वेळाने जेवणाची तयारी होते आणि सर्वजण सोबतच जेवण करायला बसतात. जेवण होतं, पुन्हा थोड्या वेळाने गप्पा मारतात. बराच वेळ होतो. त्यावेळेस साधारणतः 12:30 वाजले असतील, कारण सर्व कुटुंब सोबतच जेवत होतं, बाकीची कामं उरकायची होती, त्याच्यामुळे गप्पा मारत ती बाकीची कामंही उरकतात. सगळे एकदम आनंदी, संध्याही खुश, कारण पहिल्यांदाच तिच्या माहेरची लोकं तिच्या घरी जेवायला आली होती, ते सुद्धा एका सणाला, भाऊबीजेला. तर ती अगदी खुश. असे सोबत सगळे बसले होते गप्पा मारत आणि सचिन बोलतो की सगळे बसा, मी थोडंसं जाऊन आईस्क्रीम सगळ्यांना घेऊन येतो. आता ते बोलतात की रात्रीचे 12 12:30 वाजले, आता ह्या टाईमला तुला आईस्क्रीमचं दुकान कुठं उघडं मिळेल? तो म्हणतो ठीक आहे, माझा रोजचा येण्या जाण्याचा मार्ग आहे, कुठं ना कुठेतरी कोण ना कोणतरी दिसेल, त्याला विचारतो आणि असेल तर घेऊन येतो. ते बोलतात नको जाऊ, आता फार उशीर झालेला आहे, आता दुकानं बंद झाली असेल. तो बोलतो नाही, तुम्ही बसा, आम्ही जाऊन येतो. महेशला गाडी बसवतो, सचिन गाडी चालवत होता, दोघेही पुन्हा हायवेकडे येतात. त्यांना कुठेही आईस्क्रीमचं दुकान दिसत नाही. आता ते बोलतात की आपण तर त्यांना सांगितलं आम्ही आणतो, काहीतरी करतो, कसे हे करून. थोडंसं हायवेला पुढं जातात, एक छोटंसं दुकान चालू होतं, तिथे त्यांना कोल्ड्रिंक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्यांना लांबनं दिसतात. तिथं जातात आणि ते बोलतात की इथं आईस्क्रीम मिळेल का? तो जो व्यक्ती त्या दुकानावरती होता तो बोलतो हा मिळेल. त्यानंतरनं तिथनं आईस्क्रीम घेतात आणि पुन्हा संध्याच्या घरी निघतात, पुन्हा त्याच ठिकाणावरून. आणि त्या ठिकाणावरनं पुन्हा जात असताना एका चिंचेच्या झाडाखाली पुन्हा तीच बाई त्यांना दिसते, लाल साडी घातलेली, डोळे थोडेसे पांढरे शुभ्र चमकत होते, म्हणजे एकदम थोडीशी तरुण असल्यासारखी त्यांना वाटली. ते थोडेसे पुढे जातात आणि ती पुन्हा त्यांना आवाज देते की थांबा, मला पण घेऊन चला, मला पण यायचंय. ते परत म्हणतात जाऊ दे, कुठंही येडीबिडी असेल, ते निघून जातात. घरी गेल्यावरती ते त्या बाईला दोन वेळा पाहतात, त्याच्यामुळे त्या घरच्यांसोबत बोलतात की अशी अशी व्यक्ती, अशी अशी बाई आम्हाला त्या चिंचेच्या झाडाखाली उभी दिसली होती, ही काय प्रकार आहे? तर ॲक्च्युअलमध्ये त्या लोकांनाही काही कल्पना होती की ती रात्रीची रात्री अपरात्री अशी काही लोकांना ती हटकते आणि त्यांना बोलते की मलाही तुमच्यासोबत घेऊन चला.
तर हे थोडासा भुताटकीचा प्रकार असल्यामुळे ते जास्त तो विषय काढत नाही. तरी पण सचिन आणि महेश संध्याच्या सासरीच्या लोकांना विचारतात की खरी काय गोष्ट आहे. तर त्यावेळेस ते सांगतात की काही वर्षापूर्वी तिथे एक अपघात झाला होता. त्या ठिकाणी एक असं म्हटलं जातं की एका बाईने त्या चिंचेच्या झाडाला फाशी घेऊन ती मेली होती. तर लोक अशी आजूबाजूची सांगतात की आजही ती रात्रीची ती बाई तिथं असते आणि ती लोकांना आवाज देत असते की थांबा, मला पण घेऊन चला, मला तुमच्यासोबत यायचं आहे, हे असं ती बोलत असते. तर ते थोडंसं त्यांना ते विषय थोडा गंभीर वाटतो की अरे यार, आपण लोकांच्या गावामध्ये खरंच असं असू शकतं. त्यावेळेस साधारणतः 1:30 वाजायचा वेळ येतो आणि त्यांनाही निघायचं असतं. संध्याचे आई वडील, तिचे बहीण आणि एक छोटा भाऊ, तेही बोलतात की आता आम्ही निघतो. त्यांचे घरचे बोलतात की नका जाऊ, आता रात्र फार झालेली आहे. ते बोलतात नाही, सकाळी आम्हाला कामं आहेत, आम्ही निघतो. कारण फोर व्हीलर असल्यामुळे काही टेन्शन नव्हतं. तर तेवढं बोलून ते तिथनं निघतात. ते निघाल्यावरती सचिन आणि महेश हे दोघांकडे मोटरसायकल असल्यामुळे तेही त्यांच्या पाठीमागं निघणार होते. तिच्या आई वडील हे हायवेपर्यंत पोचले असतील आणि तिथून महेश आणि सचिन पुन्हा त्यांच्या गाडीमागे त्यांची गाडी चालू करतात. त्या चिंचेच्या झाडापाशी तिथं येतात आणि कोणतरी त्या चिंचेच्या झाडाच्या खोडापासून पाहतंय ह्यांच्याकडं. हे त्या दोघांनाही दिसतं आणि ते थोडंसं टक लावून पाहतात तर तीच व्यक्ती, तीच बाई त्या दोघांकडं पाहत होती. एवढं आता पाहिल्यावरती ह्या दोघांच्या बत्त्या गुल. आधीच त्यांनी आता संध्याच्या घरी ऐकलेलं होतं की काही वर्षापूर्वी ही घटना इथं घडली होती. त्यांच्या मनात थोडंसं भेसूर यायला सुरुवात होते, कारण तो परिसर पण एकदम शांत, एकदम भयान. रात्रीचे 1:30 वाजलेत म्हणल्यावर विचार करा की रात्रीचे 1:30 वाजता आजूबाजूचा परिसर कसा असतो आणि त्या ठिकाणी जर झाडे झुडपं असेल तर तो अगदी तो विद्रूप असा परिसर आपल्याला वाटतो. भेसूर ती जागा दिसायला सुरुवात होते. किती सुंदर असू द्या, पण ती रात्रीच्या वेळेस भेसूरच दिसते. ते तिथं आले ते पाहतात, ते म्हणतात चल बाबा पटकन, उगाच नको डोक्याला ताप. तोपर्यंत त्यांची जी कारमध्ये त्यांची बाकीची लोकं होती ती पुढे निघून जातात. हायवेला वळायला टर्न मारतात आणि थोडंसं पुढं जातात तर तीच बाई त्यांच्या गाडीसमोरून सपकन जाते आणि परत सपकन त्याच दिशेला पळून जाते. त्यांना असं वाटतं की पुढं काहीतरी आपल्याला धडकणार आहे. तेवढ्यात सचिन जोरात ब्रेक दाबायला जातो, पण ब्रेक न दाबता तो घाबरलेल्या स्थितीमध्ये ॲक्सिलेटर गाडीचं जास्त पिळतो आणि ती गाडी ज्या स्पीडला होती त्या स्पीडपेक्षा जोरात जाऊन पुढे एका डिवायडरला गाडी धडकते. महेश आणि सचिन दोघंही रक्ताच्या थाळूवर तिथे पडलेले होते.
सचिनचं पूर्ण तोंड फाटतं. महेश पाठीमागे पडलेला. जवळजवळ 100 फुटापर्यंत ती गाडी अशी जमिनीला ओरखडत लांबपर्यंत गेलेली होती. पूर्ण अंगावरची कपडे रक्ताने माखलेली, आतमध्ये कपडे पूर्ण फाटलेली. महेश आणि सचिन दोघेही वळत आहेत, वाचवा वाचवा वाचवा. महेशलाही लागलेलं होतं, पण सचिनला त्याच्यापेक्षाही जास्त गंभीर दुखापत झाली होती त्यावेळेस. सचिनचं पूर्ण हे पूर्ण फाटलेलं होतं. त्याचा हा ओठ हा असा खाली लटकत होता. हे आतले खालचे दात होते ते असे पूर्ण आहे ना असे दिसत होते. इतका भयंकर त्याचा त्यावेळेस ॲक्सिडेंट झाला होता. त्यांना काही त्यावेळेस काही सुधरत नव्हतं, काही समजत नव्हतं. दोघे शुद्धीवर होते, पण त्यांना उठता सुद्धा त्यावेळेस येत नव्हतं. काही वेळाने एक व्यक्ती त्यांच्या जवळ येतो आणि सचिनच्या खिशातला फोन काढतो आणि फोन लावतो संध्याच्या घरी की तुमच्या भावाचा ॲक्सिडेंट झालेला आहे, हे ठिकाण आहे, तुम्ही लवकर या. 2 व्यक्ती आहेत, दोघे रक्ताच्या थारोळ्यात पडलेत. आणि तो फोन पुन्हा सचिनच्या खिशामध्ये ठेवतो. सचिन त्याच्याकडे पाहतो, तो व्यक्ती त्याच्या ओळखीचा नाही, पाळखीचा नाही आहे, पण ह्या व्यक्तीने डायरेक्ट पुढच्या माणसांना फोन कसा काय लावलाय हे त्याच्या मनात येतं की हा आपल्याला ओळखतही नाही, आपण कुठनं आलोय त्याला हे माहितीही नाही आहे, पण हा कोणाला तरी सांगतोय की तुमच्या भावाचा ॲक्सिडेंट झाला आहे, 2 व्यक्ती होते, रक्ताच्या थारोळ्यात पडलेत. आणि तो त्याच्या खिशामध्ये फोन ठेवून तो माणूस सचिन त्याच्याकडे कुठं चालला हे पाहता पाहता तो माणूस अचानक गायब होतो. त्यावेळेस जुना हायवे होता. आज आपण जरी 2 पदरी, 3 पदरी, 4 पदरी हायवे पाहतो, त्यावेळेस जुना हायवे होता, सिंगल वन वे होता. त्यावेळेस गाड्याही खूप तुरळक असायच्या. आणि एक थोडासा 5 मिनटं होतो आणि सचिनच्या छातीवरती जी बाई त्यांना चिंचेच्या झाडापाशी 3 वेळा दिसली होती ती बाई त्याच्या छातीवरती येऊन बसते आणि त्याला बोलते, तुला किती वेळा बोलले होते, थांब मला येऊ दे, थांब मला येऊ दे, मला घेऊन चल, तू नाही ऐकलं, आता कुठं थाडलाय, आता कसा पडून राहिलाय, आता काय करशील, मी तुझ्या छाताडावर बसलेत आणि तुझ्या छाताडावरतीच बसून राहणार. जर तू मला इथून पुढे 10 दिवस तुझ्या सोबत सहन केलं तर मी तुझं आयुष्य तुला देऊन टाकेन.
तू मला सहन करायचं, मी तुला जितक्या आत यातना देणार आहे की तू मला सहन करायचं, नाही सहन केलं तर मी तुला माझ्यासोबत घेऊन जाईन, आणि सहन केलं तर तुझं पुढचं आयुष्य हे सुखाने तुला जगता येईल. मग बघ, मग ठरव. सचिनची परिस्थिती एक हडळ त्याच्या छातीवर बसून त्याला बोलते की मी इथून पुढे 10 दिवस तुझ्या सोबत राहणार आहे. अरे बापरे, मी ज्यावेळेस हे ऐकलं ना, माझ्या अंगावरती काटा आला होता. लोकांना खोटं वाटते ह्या गोष्टी, पण ज्याच्यासोबत ह्या गोष्टी घडतात ना, शपथ त्याच लोकांना ह्याचा खरा अनुभव असतो. जर आपण एखाद्याला व्यक्तीला सांगायला जातो ना ह्या अशा गोष्टी, तर काही काही लोक ह्या गोष्टीची मजा मस्करी घेतात, आपल्यालाच वेडं ठरवतात. पण ज्या लोकांसोबत ह्या गोष्टी घडतात ना, खरंच त्या लोकांसोबत आहे ना काय भयंकर प्रकार, काय त्यावेळेस कशी थरार असेल हे तीच लोकं सांगू शकतात. आपण ह्या गोष्टी आपल्या शब्दातसुद्धा कुणाला सांगू शकत नाही, समजू शकत नाही. आणि महेश त्यावेळेस घाबरलेला होता. महेश बेशुद्ध पडतो, कुणाला त्याला सांगता पण येत नाही त्या गोष्टी. काही वेळानंतरनं त्या संध्याच्या घरचे लोकं घाईगडबडीत तिथे येतात आणि तिथं पाहतात तर महेश आणि सचिन एक त्या बाजूला आणि एक ह्या बाजूला, दोघंही त्या रक्ताच्या थारोळ्यात तिथं पडलेले. तिथून संध्याचे घरचे लोकं ह्या सचिनच्या घरी फोन लावतात, म्हणजे ती लोकं जे पुढं चालली त्यांना फोन लावतात की असा असा प्रकार घडला आहे, अपघात झालेला आहे, तुम्ही पाठीमागं पुन्हा या. तीही लोकं तिथे येतात, गाडीत टाकतात आणि एका दवाखान्यामध्ये घेऊन जातात. बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये नेतात, पण हॉस्पिटलवाले त्यांना घ्यायला तयार नव्हते, कारण इतका भयंकर भीषण अपघात त्यांच्यासोबत झाला होता, कुणी घ्यायला तयार नव्हतं. एक हॉस्पिटलवाला त्या दोघांनाही ॲडमिट करून घेतो, पण त्यांची दोघांची प्रकृती एकदम गंभीर. सचिनचं तर काय बोलायलाच नको. सचिनचं त्या दिवशी ऑपरेशन होतं. सचिन दुसऱ्या दिवशी थोडासा शुद्धीवरती येतो. महेशला जास्त लागलं नव्हतं, त्यामुळे तो थोडासा ठीकठाकच असतो. दुसऱ्या दिवशी सचिन शुद्धीवरती आल्यावरती तो रात्रीची जी घटना आहे ना ती त्याच्या नातेवाईकांना, त्याच्या घरच्यांना सांगायचा प्रयत्न करतो. पण ज्यावेळेस तो त्या विषयावरती यायला जातो, ती जी हडळ होती, लाल रंगाची साडी घातलेली बाई होती, ती त्याला छाताडावर बसलेली दिसायची. कसा सांगणार, ती त्याच्याकडं अशा क्रूर नजरेने पाहत होती, लांबलचक केस सोडून त्याच्याकडे अशा भयानक पद्धतीने त्याचा गळा आवळते काय असं त्याला ते दिसायचं, भासायचं. तो जी घटना आहे ती कुणालाही सांगू शकत नव्हता. त्यानंतरनं सचिनने ठरवलं की तिने आपल्याला काय सांगितलं की 10 दिवस तुम्हाला सहन करून दाखव, जर नाही केलं तर मी तुला माझ्यासोबत घेऊन जाईल, सहन केलं तर पुढचं आयुष्य तुझं सुखात जाईल.
तुला माझ्याकडनं कुठलाही त्रास होणार नाही आहे. सचिनच्या डोक्यात टूप पेटते की ही हाडळ आहे, ही भूत प्रेत आत्मा आहे, आपण जर कोणाला सांगायचा प्रयत्न केला तर आपल्याला ही छळणार आणि ती छळतेही. सचिन कोणाला सांगत नाही, पण सचिनला इतक्या यातना देते, इतका त्रास त्याला. सचिन रात्री रात्रीचा त्या दवाखान्यामध्ये ओरडत बसायचा, ओरडत बसायचा, काही बरळत बसायचा, काही पुटपुटत बसायचा. सचिनला इतका त्रास होतो, पण सचिन तिने जे त्याला बोललेलं होतं ना की 10 दिवस तुम्हाला सहन करून दाखव, सचिन एवढ्या भयंकर यातनेमध्ये त्या गोष्टी सहन करतो. 10 दिवस पूर्ण होतात आणि त्यानंतरनं ती हाडळ त्याला दिसायची बंद होते. त्यावेळेस त्याला वाटतं की आत्ता आपण सुटलोय. तो त्या हाडळीच्या डोळे झाकून मनातल्या मनात पाया पडतो की माझं चुकलं असेल तर मला माफ कर. दिवसानंतर सचिन पुन्हा चांगला होतो, बोलायला लागतो, ठणठणीत होतो, चालायला लागतो. आणि मग त्यावेळेस त्याच्या घरच्यांना आणि त्याच्या बहिणीच्या म्हणजे संध्याच्या घरच्यांना हा प्रकार, ही घटना सांगतो. मित्रांनो, ही कहाणी, ही घटना, हा रिअल अनुभव, हा रिअल एक्सपिरियन्स तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत डरना मना है.